नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, सवाल महाराष्ट्र टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
मालेगाव तालुक्यातील अल्पवयीन चिमुकलीवर अत्याचार आणि हत्या झाल्याच्या घटनेने राज्यभरात संताप उसळला आहे. नवी मुंबईमध्ये रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने कोपरखैरणे येथे निषेध व्यक्त करण्यात आला. आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी अशी जोरदार मागणी संघटनेने केली आहे. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
संकल्पक उदयनराजे भोसले महाराज साहेब, अ, रक्षक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष सुशीलदादा मोजर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज इथे जाहीर निषेध म्हणून अ, मेळावा सभा घेतलेली आहे आणि त्या कुमारी यज्ञा जगदीश दुसाने याच्यावरती ज्या जो अत्याचार झाला आहे त्या अत्याचारा संदर्भात आम्ही निषेध व्यक्त करतो आणि त्या जो अत्याचार केला आहे त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आम्ही इथं सभा आयोजित केली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.